Mahalokwani, आवाज जनतेचा. जामखेड तालुक्यात नेमके चालले आहे तरी काय? एका दलित कुटुंबावर होतोय बारा वर्षापासून अन्याय. मागील दहा ते बारा वर्षांपासून एका दलित कुटुंबाला रस्ता आणि पाणी मिळत नाहीये. जामखेड तालुक्यातील शिऊर येथे पुलावळे कुटुंब न्यायासाठी धडपडत आहेत, परंतु अद्यापही त्यांना न्याय मिळालेला नाही. मूलभूत गरज असलेले पिण्याचे पाणी देखील त्यांना उपलब्ध नाही. तसेच दलित असल्यामुळे त्यांना तुच्छ लेखले जाते आहे. रस्ता बंद केला आहे. जामखेड तहसील आणि कर्जत तहसील यांनी पुलावळे यांच्या बाजूने निकाल दिलेला असताना देखील तनपुरे यांनी परत रस्ता अडवलेला आहे. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उपोषणास बसले होते. एक मे पर्यंत ज्या मूलभूत मागण्या आहेत त्या पूर्ण करा अथवा आम्ही जामखेड तहसील समोर संपूर्ण कुटुंब आत्मदहन करू, असा इशारा पुलावळे कुटुंबियांनी दिला आहे. याला सर्वस्वी अंकुश तनपुरे आणि हे सरकार जबाबदार असणार आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. कचरू करा पुलावळे, लक्ष्मण कचरू पुलावळे, तुषार लक्ष्मण पुलावळे अशी पीडितांची नावे आहेत.
मागील अठरा वर्षापासून आम्ही रस्ता व पाण्यासाठी झटत आहोत. आमच्या बाजूस निर्णय असून पण आम्हाला वाट नाही भेटत, वाट नाही भेटू राहिली, अजून पाणी नाही मिळत.
आम्ही अठरा वर्ष झाले रस्त्यापासून रस्त्यापासून वंचित आहेत आणि निकाल आमच्या बाजूने लागून बी आम्ही दलित समाजाचे असल्यामुळे आम आमच्यावर अन्याय होत आहे, हापशावर जाता येत नाही. सरकार व अंकुश तनपुरे हे जबाबदार. आम्ही एक तारखेच्या पुढे आत्मदहन करणार आहोत.
Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.